हर हर महादेव. मी संगीता माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. सर्वप्रथम सर्व मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही? आनंदितच असाल अशी आशा करते. आजचा दिवस तुम्हाला एकदम आनंदाचा जावो, प्रत्येक मनोकामना तुमची पूर्ण हो आणि ज्या काय मनामध्ये इच्छा असतील त्या पूर्ण तुमच्या व्हावो ही श्री स्वामी समर्थांनी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण मास म्हणजे श्रावण महिना हा महादेवाला अतिप्रिय आहे. आता श्रावण महिन्यामध्ये आपण काय करावे? श्रावण महिना सुरू होऊन कमीत कमी दहा ते पंधरा दिवस होत आलेले आहेत, अर्धा महिना संपत आलेला आहे. पण श्रावण महिन्याचे महत्त्व काय आहे या व्हिडिओमध्ये मी सविस्तर माहिती देणार आहे. श्रावण महिन्यामध्ये येणारा प्रत्येक सण जो आहे तर हा सण एकदम हे व्रत वैकल्य आहेत, हे करायलाच पाहिजेत. पण हे केले पण त्याचा काहीच अर्थच नाही तर करून काय फायदा, तुमचा वेळ का वाया घालायला. जर श्रावण महिन्यामध्ये आपण हा श्रावण महिना कसा घालवावा, श्रावण महिन्यामध्ये आपण प्रत्येक दिवसाचं महत्त्व, प्रत्येक क्षणाचं महत्त्व असतं, हे या श्रावण महिन्यामध्ये श्रावण महिन्याचं महत्त्व मी सांगणार आहे. श्रावण महिन्यामध्ये जास्तीत जास्त आपण मौन म्हणजे कमीत कमी बोलावं, नंबर एक. नंबर दोन, श्रावण महिन्यामध्ये जेवढं होईल तेवढं नामस्मरण, नित्य नियमाने नामस्मरण, चालता बोलता उठता बसता झोपेपर्यंत नामस्मरणच करावं. नंबर तीन, श्रावण महिन्यामध्ये अवश्य पाच माळी ओम नमः शिवाय किंवा निस न विसरता शिव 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 किंवा शिव पार्वती नमः हा न विसरता पाच माळी नित्य नियमाने दररोज जप करावा. आता याचे हजारो फायदे आहेत, लाखो फायदे आहेत, फायदा नंतर सांगते, पण श्रावण महिन्यामध्ये काय करावं हे ऐका. आता नंबर चार, श्रावण महिन्यामध्ये जसं पहिली नागपंचमी येते, नागांची पूजा करून महादेवाचा अभिषेक करून महादेवाला प्रसन्न करण्यासाठी महादेवाचा स्तोत्र, शिवस्तोत्राचा पाठ श्रावण महिन्यामध्ये दररोज तीन वेळा वाचन अवश्य करावं. तीन वेळा पठण केल्याने काय होतं माहिती आहे का? त्रिकाळ शक्ती, आणि त्रिकाळ शक्ती जो व्यक्ती वाचतो म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश आणि त्रिदेवांचा जो आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो, म्हणून तीन वेळा शिवस्तोत्रांचा पाठ अवश्य करावा. आता नागांची पूजा जशी नागपंचमीला आपण केलेली आहे, शिवाची पूजा केलेली आहे, नागपंचमी झाली की लगेच थोडे दिवस झालं का नाही की आपल्याला श्रीकृष्णाचा जन्म असतो, पौर्णिमा असते. पौर्णिमे आता श्रावण महिन्यामध्ये बरेच काही सण येतात, तर प्रत्येक सणागणित आपल्याला सर्व देवतांचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी, शिवाचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी, शिवाला प्रिय असलेला महिना आणि शिव अवश्य खाली धर्तीवर येतात असं मानल्या जातं, असं ग्रंथानुसार पुराणानुसार पौराणिक कथेनुसार. म्हणून श्रावण महिन्यामध्ये गुरुचरित्र पारायण एक वेळेस तरी अवश्य पठण करावे. दुसरी गोष्ट नवनाथ नवनाथ सागर याचं अवश्य पारायण करावं. भक्तिसार अवश्य एक वेळा पठण करावं. पूर्ण महिना असतो आपल्याकडे. गुरुचरित्र पारायण नवनाथाचं नवनाथ सार म्हणतात, भक्तिसार म्हणतात. शिवलीलामृताचं अवश्य पारा प्रा पारायण करावे. शिवपुराण यूट्यूबवर हजारो व्हिडिओ आहेत ते श्रवण करावे. श्रावण महिन्यामध्ये श्रवण करणं, नामस्मरण करणं, कमी बोलणं ह्या सेवा अवश्य कराव्या. जेव्हा श्रीकृष्ण आता गोपालकाला आहे त्या दिवशी ओम नमो नारायणा हा आपल्याला एक माळ जप करायचा आहे. आणि भगवद्गीतामधला पंधरावा अध्यायाचा जो कोणी गोपाल कालेच्या दिवशी, आता किती तारखेला आहे तो गोपालकाला आहे, सोळा तारखेला, पंधरा तारखेला पंधरा ऑगस्ट आहे आणि कृष्ण जन्माष्टमी म्हणजे कृष्णाचा जन्म पंधरा तारखेलाच आहे आणि दुसऱ्या दिवशी कालाष्टमी म्हणजे गोपालकाला आहे. गो म्हणजे गोपालकालेच्या दिवशी जो कोणी भगवद्गीतेचा मनापासून पंधरावा अध्यायाचं पठण करतो त्याच्या जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून सोळा तारखेला, पंधरा तारखेला पण तुम्ही करू शकता, सोळा तारखेला पण करू शकता. फक्त अवश्य पाच मिनटं लागतात. शांततेनं कमी वेळामध्ये खूप यांनी जर वाचलं तुम्ही शांततेनं आणि शांत चित्ताने प्रत्येक शब्दाचा तुम्हाला उच्चार अर्थ समजून जर वाचलं तर पाच मिनटं भगवद्गीतेचा पंधरावा अध्याय तुम्हाला वाचायला लागतो. म्हणून गोपालकालाच्या दिवशी आपल्याला हा पंधरावा अध्यायाचा पठण करायचं. ओम नमो नारायणा अकरा माळी पाच माळी जप करायचा आहे. नागपंचमीला नागांची पूजा करून महादेवाचा मंत्र म्हणून शिवस्तोत्राचा तीन वेळा पठण करायचा आहे. आता येते नारळी पौर्णिमा, म्हणजेच नारळी पौर्णिमेला आपण रक्षाबंधन पण आहे. नारळी पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा करायची आहे. नारळी पौर्णिमेला आपल्याला आपल्या कुलदेवीचा मान सन्मान करून आपल्याला दुर्गा सप्तशतीचा जो कोणी पा म्हणजे मनापासून पठण एक वेळेस दुर्गा सप्तशतीचं पारायण करतो, म्हणजे पूर्ण दुर्गा सप्तशतीचं पठण करणं व पौर्णिमेच्या दिवशी जो कोणी करतो त्यांचा शत्रू त्यांच्यावर जळणाऱ्यांचा नायनाट होतो, शत्रूवर विजय प्राप्त होतो. आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता असेल तर ती दूर होती. जो कोणी पौर्णिमेच्या दिवशी श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला जो कोणी दुर्गा सप्तशतीचा पारायण करतो, तो पाठ करतो, त्यांची इच्छित मनोकामना शंभर टक्के माता राणी म्हणजे ती पूर्ण केल्याशिवाय राहत नाही. इच्छा तर पूर्ण होते, पण जे तुमचे कामं खूप वर्षापासून थांबलेले कामं आहेत ते शीघ्र ते कामं तुमचे कामं मोकळे म्हणजे म्हणजे ते कामं तुमचे पूर्ण होणार आणि जे अटकलेले पैसे असतील तुमचे ते मिळणार. जर तुमच्यावर खूप सारं कर्ज आहे तर कोणत्या ना कोणत्या निमित्ताने काही ना काहीतरी मार्ग निघून ते कर्जातून तुम्हाला मुक्ती मिळणार. म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी दुर्गा सप्तशतीच्या अवश्य एक वेळेस आपल्याला पाठ करायचा आहे, पठण करायचं आहे. दुर्गा सप्तशती मनापासून तुम्हाला जर पारायण करायचं असेल तर चार घंटे तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी वेळ काढायचा आणि हे अध्याय दुर्गा सप्तशतीचं पारायण चार घंट्यामध्ये मनापासून शांत चित्तेनं तुम्ही वाचू शकता. दुर्गा सप्तशती पारायण कसं करावं आपल्या चॅनलवर मी टाकलेलं आहे. तर पौर्णिमेला दुर्गा सप्तशतीचा पाठ अवश्य करावा. सत्यनारायण पूजा अर्धा तासाची पूजा आहे, सत्यनारायणाची पोथी वाचायची आणि सत्यनारायण कसा करावा, आपल्या का करावा ते सुद्धा आपल्या चॅनलवर टाकलेलं आहे. ती सकाळी पूजा करून घ्यायची आणि दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्ही केव्हाही सायंकाळी करू शकता, लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठून करू शकता, दुपारी जसं तुम्हाला वेळ मिळेल तसं पाठ करू शकता. आपल्या कुलदेवीतेचं जी आपली तुमची कुलदेवी आहे तिचा मान सन्मान कुंकुमार्चन, कारण नारळी पौर्णिमा जी आहे श्रावण महिन्यातली, या दिवशी आता नारळी पौर्णिमा रक्षाबंधन नारळी पौर्णिमा पण आहे आणि गुरुवारी शे शनिवारी रक्षाबंधन आहे, त्याच्या आदल्या दिवशी नारळी पौर्णिमा आहे. नारा नारळी पौर्णिमेला जो कोणी दुर्गा सप्तशतीचा पाठ करतो त्याच्या जीवनामध्ये कोणताही शत्रू असेल त्याचा नायनाट होतो, त्याच्या जीवनामध्ये कधीच धनसंपत्तीची कमी पडत नाही, त्याच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मक असेल, त्याच्या घराला नजर बांधा लागली असेल तर ती माता दुर्गा मातेच्या आशीर्वादाने ते त्यांचा सर्वांचा नायनाट होतो. कोणती इच्छा असू द्या ती पूर्ण होती कमी वेळामध्ये सांगायचं म्हणजे. दुसरी गोष्ट, गोपालकाल्याला आपल्याला गीते पंधरावा भगवद्गीतेमधला पंधरावा अध्याय वाचायचा आहे. आता राहिलं प्रत्येक सोमवारी आपल्याला शिवाला अभिषेक करून शिवामूठ अर्पण करायची आहे. जेवढा होईल तेवढा श्रावण महिन्यामध्ये आपल्याला जप करायचा आहे. श्रावण महिन्यामध्येच मंगळवारी किती बारा तारखेला मंगळवारी दुसऱ्या म्हणजे तिसऱ्या सोमवार झाला की आपल्याला मंगळवारी अंगारकी चतुर्थ येते, अंगारकी मोठी चतुर्थी येते. या चतुर्थीला गणपती बाप्पाचं मनोभावे पूजा म्हणजे मनोभावे पूजा करायची आहे, गणपती स्तोत्राचा पाठ करायचा आहे. आपल्या मुलांच्या शिक्षणामध्ये नोकरीमध्ये यश प्राप्त होण्यासाठी गणपती बाप्पाला दुर्वा दुर्वा इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी एकवीस दुर्वांची जुडीचा हार करून गणपती बाप्पाला लाल फुल अर्पण करून गोडाचा मोदकाचा नैवेद्य अर्पण करून नाहीतर मोतीचूर लाडूचा नैवेद्य अर्पण करून आपल्या मुलांची कोणत्याही प्रकारची शिक्षणाची किंवा नोकरीची कोणती पण काही काहीतरी अटकलेले काही हे असतील ते ती पूर्ण होण्यासाठी अंगारक चतुर्थीला हा उपाय तुम्ही करू शकता. गणपती बाप्पाचा ओम ओम गणगणपते नमः हा मंत्राचा जप करायचा आहे. तर श्रावण महिन्यामध्ये ही सुद्धा उपासना करू शकता. दिवसभर तुम्हाला नामस्मरण जेवढं होईल तेवढं करायचं आहे.
त्रिकाळ त्रिवेळा शिवस्तोत्राचा आपल्याला पाठ करायचा आहे. आता ह्या सेवा भरपूर आहेत, नामस्मरण, गुरुचरित्र आहे, पौर्णिमेला आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे, अंगारकी चतुर्थी आहे, मोठी चतुर्थी आहे तर गणपतीची उपासना करायची आहे, गोपालकाल्याला आपल्याला गीत पंधरावा अध्याय वाचायचा आहे भगवद्गीतेमधला, आणि दररोज आपल्याला महादेवाची उपासना करायची आहे. ओम नमः शिवायचा अवश्य पाच पाच माळी जप करायचा आहे. दर सोमवारी पंचोपचार पूजा करून शिवामूठ अर्पण करायची आहे. शिवामूठ का आपले जे धान्य आहे, धान्याचे जे शिवामूठ आहे श्रावण महिन्यामध्ये म्हणजे जे आपल्याला आपल्या शेतातले जे धान्य येते तर ते धान्य महादेवाला आपल्याला समर्पित करायचं आहे. आपल्या धान्यामध्ये कधीही कमताही नाही पडू आणि ते धान्य आपलं चांगलं टिकून राहू म्हणून शिवामूठ आपल्याला अर्पण करायची आहे. तर आता हे सर्व केल्यानंतर महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण श्रावण महिन्यामध्ये कुणालाही अपशब्द बोलून, कोणालाही रागाने बोलणं, कुणाला तरी श्राप देणं, कोणावर तरी जळणं, कोणाचं तरी मन दुखवणं, कोणाच्या तरी विरोधामध्ये वागणं, कुणाचं तरी चांगलं होतं त्याला सपोर्ट न करता त्याला कसं खाली पाडावं, हे काम जर आपल्याच्यानी चुका झाल्या तर कितीही देवदेव केला तर त्याचं एक टक्काही म्हणजे तेल गेलं आणि तूपसुद्धा गेलं, त्याचा काहीच फायदा नाही. कितीही तुम्ही पारायण करा, स्तोत्र पठण करा, माळजप करा, षोडशोपचार पूजा करा, लाखो रुपयाचं सोन्याचं दान करा, त्याचा काहीच अर्थ नाही. म्हणून श्रावण महिन्यामध्ये कमी बोला, श्रवण जास्ती करा, पौराणिक कथा ऐका, शिवपुराण ऐका. जेवढे मी पारायण सांगितले पठण करायचे तेवढे तुम्ही पठण करा आणि ह्या गोष्टी ब्रह्मचर्य पाळा, मन पवित्र ठेवा. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण शुद्ध असू तर आपली सेवा पण शुद्ध होऊन जाईल, पवित्र होऊन जाईल. म्हणून मन शुद्ध ठेवलं तर ह्या सर्व सेवा केल्या तर आपल्याला त्याचं म्हणजे आपल्याला मोक्ष प्राप्त होतो, गती मिळते, आपल्या पितरांना सुद्धा सद्गती मिळते आणि आपला आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणून असा श्रावण महिन्यामध्ये ह्या महत्त्वाच्या गोष्टी अवश्य लक्षण कराव्या, अवश्य ह्या पाळाव्यात. म्हणून श्रावण महिन्यामध्ये ह्या सेवा केल्या जातात. आणि महत्त्वाचं पवित्रता, मन शांत ठेवणं, कुणाचंही मन दुखवणं हे नियम अवश्य पाळावे. तर ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. इथेच थांबूया. हर हर महादेव.